गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे साक्षात परब्रह्म आहेत. प्रथम त्यांना नमन असा त्याचा अर्थ होतो. भारतीय परंपरेत गुरुपौर्णिमा हजारो वर्षे साजरी केली जात आहे. अंधारात ज्याप्रमाणे छोटासा दिवा मनुष्याला मार्ग दाखवतो, त्याचप्रमाणे मनुष्याच्या अंधारमय जीवनात गुरु प्रकाश बनून मार्ग दाखवतो. गुरु व शिष्य ही परंपरा खूप जुनी आहे. प्रत्येक व्यक्ती मातीच्या गोळ्याप्रमाणे असतो. कुंभार मातीचे मडके जसे घडवतो व त्याला आकार देतो, त्याचप्रमाणे मनुष्याला आकार देण्याचा व उपयुक्त बनवण्याचा काम गुरु करतात. आई वडील हे प्रथम गुरु असतात. हसणे, बोलणे, चालणे इथपासून ते दुनियादारी मध्ये वावरणे यांचे योग्य ते मार्गदर्शन व्यक्तीला त्याच्या आई वडिलांकडूनच मिळत असते. स्वतःमधील कलागुणांची जाण ही व्यक्तीला नसते, ती जाणून त्यामध्ये निपुण करण्याचे काम गुरु करत असतात. ज्याप्रमाणे पृथ्वी, जल, वायू, अग्नी, आकाश हे पंचमहाभूते कोणताही भेदभाव न करता सर्वांना जिवंत ठेवतात, त्याचप्रमाणे गुरुजनही शिष्यांच्या कल्याणासाठी कार्य करतात. शिष्यांकडून गुरुदक्षिणा घेण्याचा त्यांचा उद्देश नसतो, परंतु शिष्याचे सूर्याप्रमाणे तेजस्वी होणे हीच गुरुला दिलेली सर्वात योग्य गुरुदक्षिणा आहे. आषाढ महिन्यातील शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. भारतीय संस्कृतीत गुरुला देवाप्रमाणे मानले जाते. भारतात पुराण काळापासून गुरु शिष्य परंपरा आहे. पूर्वीच्या काळी शिष्य गुरुकडे आश्रमात राहत असत. त्या काळी शिष्य स्वतःचे घर सोडून गुरुच्या आश्रमात राहत असत. ज्ञानसंपादनासाठी शिष्याला सुखवस्तू जीवनाचा त्याग करावा लागत असे. ज्ञानप्राप्तीनंतर गुरुला गुरुदक्षिणा देण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जात असे. गुरुपौर्णिमा ही महर्षी वेदव्यास यांना समर्पित करण्यात आली आहे, कारण याच दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. त्यामुळे हा दिवस गुरुच्या प्रती सन्मान आणि आदर व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेची पौराणिक कथा अशी की, आषाढी पौर्णिमेच्या दिवशी ऋषी पराशर आणि निषाद कन्या सत्यवती यांच्या पोटी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला. असे म्हटले जाते की वेदव्यास यांनी बालपणीच त्यांच्या पालकांना परमेश्वराचे दर्शन देण्याची इच्छा व्यक्त केली होती. परंतु त्यांची आई सत्यवतीने ही इच्छा नाकारली. मग वेदव्यास हट्टीपणा करू लागले. त्यावर त्यांच्या आईने वेदव्यास यांना जंगलात जाण्याचा आदेश दिला.
तसेच जेव्हा तुम्हाला घरची आठवण येईल तेव्हाच परत या, असेही सांगितले. त्यानंतर वेदव्यास यांनी घनदाट अरण्यात घोर तपश्चर्या केली. त्यांच्या या घोर तपश्चर्येमुळे त्यांना पुण्यप्राप्ती झाली आणि वेदव्यासांनी संस्कृत भाषेवर प्रभुत्व मिळवले. यानंतरच त्यांनी चार वेदांचा विस्तार केला. तसेच महाभारतासह ब्रह्मसूत्र आणि अठरा महापुराणांची रचना केली. महर्षी वेदव्यास यांना चारही वेदांचे ज्ञान होते. त्यामुळेच या दिवशी गुरुची पूजा करण्याची परंपरा शतकानुशतके चालत आलेली आहे. गुरुर्ब्रह्मा.